हाय फ्रेंड, कशा आहात? माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. बघा, आज आपण छान असं पुऱ्या बघणार आहे, जे कुरम्यासोबत दिलं जातं पुरी, आणि खूप छान भन्नाट होतं. आणि बघा कसे फुगून असं टम्म झालेत. अर्धा ते पाऊण तास होऊन गेलेला तरी तशाच होत्या पुऱ्या, म्हणजे असं मऊ झाल्या नव्हत्या आणि खातानाही खूप छान लागतो. बघा, इथं मी मैदा घेतला आहे. आपल्याला मापून त्या प्रमाणात घ्यायचं आहे. जितकं म्हणजे तुम्ही जर चार वाटी मैदा घेतला तर एक मोठं वाटी किंवा बाऊल भरून रवा घालायचा आहे. बघा, इथं मी तीन वाटी म्हणजे साडेतीन वाटी मैदा झाला माझा आणि एक मोठं वाटी म्हणजे बाऊल भरून रवा घेतला आहे. आणि हे दोन्ही व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आपल्याला आपल्याला हव्या त्या प्रमाणात मीठ घालून घ्यायचं आहे चवीनुसार. आणि थोडंसं म्हणजे साखर टाकायचं आहे आपल्याला. जो तुपातला चमचा असतो त्या चमच्याने एक चमचा आणि एकदम चिमटभर कमी, एकदम कमी सोडा टाकायचा आहे आपल्याला. आता हे सगळं असंच वाळलं जिन्नस आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, हे असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि नंतर मग दोन ते तीन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. नॉर्मल तेल आपलं, गरम घालून घ्यायचं नाही, नाहीतर काय होतं पुऱ्या खूप कडक होतात आणि म्हणजे असं कुरकुरीत होतात आणि मोडलं जातं. थोडंसं मॉइश्चरपणा म्हणजे मऊपणा राहत नाही खाताना. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आणि मग थोडं थोडं पाणी घालून आपल्याला कणिक मळून घ्यायचं आहे व्यवस्थित. हे बघा, असं मळून घ्यायचं आहे आणि असं कणिक आपटून आपटून त्याला छान करून घ्यायचं आहे, मऊ करून घ्यायचं आहे कणिक. पाच ते सहा वेळा असं आपटून आपल्याला मऊ करून घ्यायचं आहे ह्या पद्धतीनं. असं काय होतं मग असं केल्यानं काय होतं, त्यात एक हलकापणा येतो. जर बबल्स असतील तर ते निघून जातील आणि कणकेला एक हलकापणा येतो. आणि असं परत हातानं मळून व्यवस्थित आपल्याला ठेवून द्यायचं आहे. थोडंसं तेल लावून ठेवून द्यायचं आहे, म्हणजे काय होतं छान आपलं पीठ फुललं जातं. बघा किती मस्त असं कणिक मळलं गेलं आहे आपलं. बघा, आता हे असं आपल्याला पुऱ्या लाटून घ्यायचे. आणि इकडं मी तेल गरम करायलासुद्धा ठेवले लगेच. इकडं पानं तयार आहेत चार ते पाच. अशाच पद्धतीनं सगळ्या पानं आपल्याला पहिल्या अगोदर पाच सहा पाच सहा लाटून घ्यायच्या, म्हणजे इकडं आपलं तेल पण तापलं जातं आणि पानं पण पटकन लाटलं जातील, वेळ वाया जात नाही आपला. बघा किती मस्त झालं आहे. आणि तेल जास्तही कडक करायचं नाही. एकदा कडक तेल तापलं तर मीडियम फ्लेम ठेवायचं आणि त्यावरच सगळ्या पुऱ्या तळून घ्यायच्या. जर तुम्ही हाय स्पीडवर ठेवला तर तेल खूप कडक होईल आणि पुरी आपली करपली जाईल आणि नीट ती भाजली जाणार नाही तेलामध्ये.
आणि जर कोण चॅनलला नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशाच रोज नवीन रेसिपी मी तुमच्यासाठी आणत जाईन. आणि रेसिपी कशी वाटली हे सुद्धा नक्की कमेंटमध्ये मला सांगा. कसले भारी झालेत पुऱ्या. अर्धा तास होऊन गेला तरीही तशाच पुऱ्या होत्या, एकही मऊ पडली नाही. आणि साखर घातल्यामुळे असं छान करपूस रंग येतो. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.